सलग सुट्ट्या असल्याने चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात शेतीचा माल विक्रीसाठी आणला आहे. चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत हरभऱ्याची आवक आता मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. गहू देखील आता काढणीला आला असल्याने मार्केटमध्ये गहू, हरभरा, ज्वारी, बाजरी शेतकरी मोठ्या प्रमाणावर विक्रीसाठी आणत आहेत. चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत लिलाव दोन वेळा केले जातात. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टरचा नंबर येत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांसाठी सुसज्ज शेतकरी निवासात व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीला शेतकरी पहिली पसंती देत असल्याचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव रोहिदास सोनवणे यांनी सांगितले आहे.
बाजार समितीमध्ये आता सध्या शेतकरी माल विक्रीसाठी आलेले आहे. कुठली आवक जास्त वाढलेली आहे आणि त्या भाव काय आहे?
सध्या जास्तीत जास्त म्हणजे हरभरा विटूमधची आवक जास्त आहे. शनिवारी नऊ तारखेला जवळजवळ बारा तेराशे क्विंटलची आवक होती, तरी सात हजार शंभरपासून सात हजार चारशेपर्यंत विटूचे भाव होते. तसेच मेक्सिको जवळजवळ नऊशे ते हजार क्विंटलची आवक होती, नऊ हजार सातशे तर दहा हजार सहाशेपर्यंतचे भाव होते. तसेच दादर ही स बावीसशेपासून तर बत्तीस तेहतीसशेपर्यंत आहे. गहू ही चार ते पाचशे क्विंटलची आवक होती शनिवारी, बावीसशे एकाहत्तर तर चोवीसशे एकाहत्तर एक्क्याऐंशीपर्यंत गेलेले आहे उच्यामध्ये. तरी सध्या हरभऱ्याची आवक मोठ्या प्रमाणात आहे आणि सकाळी स अकरा वाजता वेळेवर लिलाव सुरू होतात, दोन वाजेपर्यंत चालू असतात. तसेच दुपारून शेतकऱ्यांच्या सोयीसाठी चार वाजता लिलाव सुरू होतात व आवक असेपर्यंत लिलाव चालतात. दोन
अजून येणाऱ्या काळामध्ये आवक वाढेल का आप्पा गव्हाची वगैरे?
हो, येणाऱ्या काळात हरभरा, गहू, दादर याची आवक मोठ्या प्रमाणात वाढेल. तरी शेतकऱ्यांची चोपडा बाजार समितीला चांगले भाव असल्यामुळे चोपडा बाजार समितीला पसंती आहे आणि आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे.
पसंत
तसेच शेतकऱ्यांच्या म्हणजे सोयीसाठी बाजार समितीने शेतकरी निवास सुरू केलेले आहे. त्याचाही लाभ जवळजवळ सर्व शेतकरी बंधू घेत असतात. थंड पाण्याची सोय वगैरे सर्व पेमेंट वगैरे वेळेवर मिळतं, त्यामुळे बाजार समिती चोपडा पसंती शेतकऱ्यांची.
शेतकऱ्यांची कुठलीही गैरसोय होत नाही.
नाही, शेतकऱ्यांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होत नाही. वेळेवर लिलाव सुरू होतात दोन्ही सत्राचे.
N T V news Marathi, Jalgaon.